नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुर्गम भागातील वनजमिनीवर गांजा या अंमली पदार्थयुक्त वनस्पतीची लागवड केली जात आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की भियासिंग दिलदार पावरा, राहणार आसरापाणी, तालुका शिरपूर, हा आसरापाणी गावाच्या वनजमिनीत गांजा पिकातून गांजा काढत आहे. तसेच तो रात्रीतून उर्वरित झाडे कापून सर्व मुद्देमाल नष्ट करणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी लगेचच संबंधित ठिकाणी छापा टाकत लाखो रुपयांचा गांजा हा जप्त केला आहे. शिरपूर तालुका पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शिरपूर तालुक्यातील आसरापाणी व हाडाखेड या दोन ठिकाणी धडक कारवाई केली आहे. या ठिकाणी सदर वन जमीन मालक हा मका, हरभरा इत्यादी पिकांच्या आडून गांजाची शेती करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सदरची कारवाई करत दोन्ही कारवाईमधून तब्बल 51 लाख रुपयाहून अधिक गांजा जप्त केला आहे. सदर महिन्यातील ही दुसरी सर्वात मोठी कारवाई असल्याचे बोलले जात आहे.
काल दिनांक 14/2/25 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आसरापाणी शिवारातील भियासिंग दिलदार पावरा याने तो कसत असलेल्या जमिनीमध्ये गांजाची लागवड केलेली आहे आणि तो काही प्रमाणात सुकलेला गांजा त्या ठिकाणी झाडावरून काढत आहे. त्याच्यावरून आम्ही काल माननीय पोलीस अधीक्षक सह यांच्याशी पत्रव्यवहार करून छापा कारवाईसाठीची परवानगी प्राप्त केली आणि रात्री छापा कारवाईला उशीर होणार असल्याने आणि अपरात्र होणार असल्याने ते घटनास्थळ संरक्षित करून नंतर आज सकाळी आमच्यासोबत वन विभागाचे अधिकारी आणि स्टाफ यांना सुद्धा घेतलं आणि आसरापाणी पाणी शिवारामध्ये त्या ठिकाणी छापा कारवाई केली असता तेथे साधारण 11,27,500 रुपये किमतीचा 112 किलो सुका गांजा आणि 800 किलो 16 लाख रुपये किमतीचा ओला गांजा त्या ठिकाणी मिळून आला. त्याच्यानंतर वन परिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे यांनी त्यांच्या टीमला परिसरामध्ये अजून कुठे काही गांजा आहे का याच्यासाठी पाठवले असता साधारण 5 किलोमीटर अंतरावरती हाडाखेड शिवाराच्या वनजमिनीमध्ये पुन्हा आम्हाला एक क्षेत्र वनपट्टाधारक दशरथ पावरा हा कसत असलेले गांजाने या पिकाची लागवड केलेली मिळून आले. त्या ठिकाणी सुद्धा सोबत आणलेल्या टीमसह छापा कारवाई करून पंचनामा केला असता साधारण 12,000 किलो गांजाची झाडे मिळून आली. त्यांची किंमत 24 लक्ष रुपये आहे. एकूण ह्या दोन्ही ठिकाणावरून 51,27,500 रुपये किमतीचा सुका आणि ओला असा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल श्री अनिल शिरसाट यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे आणि तपास PSI कचरे हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक Kishor Kale sir, SDPO Shri Sunil Gosavi sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीम शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने केली आहे. तसंच दुसऱ्या एका क्षेत्राची माहिती ही वन परिक्षेत्राधिकारी काशीनाथ देवरे यांना आज मिळाली होती आणि त्याची सुद्धा कारवाई संयुक्तपणे आम्ही केलेली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.